आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील या चार मोठ्या बँकेच्या खातेधारकांसाठी एक चांगली व आनंदाची बातमी देणार आहोत. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, बचत खात्यावर बँका अनेक सेवा सुविधा देतात, तर कमीत कमी बॅलन्सचा म्हणजे मिनिमम बॅलन्सचा नियमही लागू करतात. खात्यात ठराविक रक्कम ठेवावी लागते, त्यासाठी बँका बचत खात्याला मर्यादा घालून देतात. म्हणजेच प्रत्येक बँक एक ठराविक मर्यादा, एक लिमिट निश्चित करते, तेवढी रक्कम त्या खात्यात ठेवावी लागते. जर ही मर्यादा पाळली नाही, म्हणजेच रक्कम मर्यादेच्या खाली आली तर खातेदारांना दंड म्हणजे पेनल्टी द्यावीच लागते. प्रत्येक बँकेचा नियम हा वेगळा असतो. मिनिमम बॅलन्स किती ठेवायचे यासंबंधी प्रत्येक बँकेचा नियम वेगळा आहे. काही बँकांची शिल्लक रकमेची मर्यादा एकासारखी असते तर काही बँकांची वेगळी असते. बँकांकडून खात्यात दर महिन्याला निश्चित कमीत कमी रक्कम असणे बंधनकारक करण्यात आले होते. या नियमाने जवळपास सर्वच बँकांचे खातेधारक अगदी वैतागले होते. हा जाचक नियम खातेदारांना नकोसा झाला होता. मिनिमम बॅलन्स ठेवण्याच्या सक्तीने अनेक ग्राहक मेटाकुटीला आले होते. परंतु अशातच या चार बँकेच्या खातेधारकांसाठी मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. देशातील कोट्यावधी बँक खातेधारकांसाठी मोठा दिलासा मिळाला आहे. देशातील चार मोठ्या सार्वजनिक क्षेत्रातील बँकांनी बचत खात्यांवरील ए एम बी म्हणजे ॲव्हरेज मंथली बॅलन्स अर्थात सरासरी मासिक शिल्लक ठेवण्याची अट रद्द करून टाकली आहे. बँकांनी ही अट रद्द केल्यामुळे आता तुम्हाला तुमच्या बँक खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. आता कोणत्या आहेत या चार बँका ते पाहूया. नंबर एक, पी एन बी म्हणजेच Punjab National Bank. Punjab National बँकेने आपल्या देशभरातील खातेधारकांसाठी मोठा दिलासा दिला आहे. बँकेने मोठा निर्णय घेतला आहे. आता बचत खात्यात किमान शिल्लक म्हणजे मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास तुम्हाला कोणताही दंड द्यावा लागणार नाही. पीएनबी बँकेचा यामागचा मुख्य उद्देश हा अधिकाधिक लोकांना जसे की महिला, शेतकरी, कमी उत्पन्न असलेल्या कुटुंबांना बँकेशी जोडणे होय. हा नियम एक जुलै दोन हजार पंचवीस पासून लागू देखील करण्यात आला आहे. आता नंबर दोन, कॅनरा बँक. देशातील सरकारी बँकांपैकी एक कॅनरा बँकेने आपल्या खातेदारांसाठी मोठी गुड न्यूज दिली आहे. बँकेने सर्व प्रकारच्या बचत खात्यांसाठी किमान शिल्लक न ठेवण्यासंबंधीचे चार्जेस पूर्णपणे माफ केल्याची घोषणा अलीकडेच केली आहे. म्हणजेच आता कॅनरा बँकेच्या ग्राहकांना त्यांच्या बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची आवश्यकता नाही. हा नवीन नियम एक जून दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू देखील करण्यात आला आहे. कॅनरा बँकेच्या नियमित पगारी एन आर I खात्यांसह सर्व प्रकारच्या खात्यावर A M B average monthly balance न ठेवल्यास कोणत्याही प्रकारचा दंड आकारला जाणार नाही. नंबर तीन, Indian bank. Punjab national bank, Canara बँकेनंतर आता इंडियन बँकेने देखील आपल्या देशभरातील कोट्यावधी खातेधारकांसाठी आनंदाची बातमी दिली आहे. इंडियन बँक आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स न ठेवल्यास खातेदारांकडून कोणतेही शुल्क आकारणार नाही. म्हणजेच आता बँक खात्यात पुरेसे पैसे नसतील तरी सुद्धा खातेधारकांना कोणताही दंड भरावा लागणार नाही. या निर्णयाचा ग्राहकांना मोठा फायदा होणार आहे, कारण त्यांना खात्यात किमान शिल्लक ठेवण्याची चिंता करावी लागणार नाही. इंडियन बँकेने त्यांच्या अधिकृत सोशल मीडिया अकाउंट एक्स वरून एक पोस्ट करून याबद्दलची माहिती सर्व ग्राहकांना दिली आहे. इंडियन बँकेने म्हटले आहे की तुमचा पैसा तुमचा नियम, आता तुम्हाला किमान शिल्लक रक्कम ठेवण्याची गरज नाही व यासाठी तुमच्याकडून कोणताही दंड आकारला जाणार नाही. हा नियम येत्या सोमवार सात जुलै दोन हजार पंचवीस पासून देशभरात लागू होईल. आता नंबर चार, state bank of India म्हणजेच sbi बँकेच्या सर्व बचत खातेधारकांसाठी मोठी खुशखबर. अलीकडेच स्टेट बँक ऑफ इंडियाच्या एका ग्राहकाने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्स वरून अर्थात ट्विटर हँडलवरून ट्विट करून बचत खात्यात कमीत कमी किती पैसे ठेवावे लागतील, अर्थात सेव्हिंग अकाउंटमध्ये मिनिमम बॅलन्स किती ठेवावा लागेल असा प्रश्न भारतीय स्टेट बँकेला विचारला होता. या खातेदाराच्या प्रश्नाला उत्तर देताना भारतीय स्टेट बँकेने गुरुवारी म्हणजेच गुरुवार दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी स्पष्टपणे सांगितले की खातेदारांना आता बचत खात्यात मिनिमम बॅलन्स ठेवण्याची गरज नाही. म्हणजेच आता तुमच्या सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे नसले तरीही तुम्हाला कुठल्याही प्रकारचा दंड द्यावा लागणार नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाने ही जाचक अट अकरा तीन दोन हजार वीस पासूनच रद्द केली आहे, म्हणजे काढून टाकली आहे. मात्र बऱ्याच ग्राहकांना याबद्दलची पुरेशी माहिती नाही. स्टेट बँक ऑफ इंडियाच्या या निर्णयामुळे देशभरातील कोट्यावधी खातेधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे.